डोंबिवली रेतीबंदर खाडी किनारी येथून रो रो बोटसाठी जेट्टीच्या कामाला सुरुवात. मोठागाव रेती खाडी किनारी भूमिपूजन संपन्न. उबाठा जिल्हा प्रमुख दीपेश म्हात्रे यांच्या पाठपुराव्याला यश. बावीस कोटी आर्थिक तरतूद मान्य. डोंबिवली पश्चिम खाडी किनारी येथून आता समुद्र मार्गातून लोकांना सुलभ पर्यटन रो रो बोटीतून प्रवास करण्याचा आनंद लुटता येणार आहे. डोंबिवलीतील मोठागाव खाडीकिनारी रो रो बोट सेवेसाठी आवश्यक असलेल्या पाण्यावरील स्थानकाच्या जेट्टी कामाला अखेर सुरुवात झाली आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कल्याण जिल्हा प्रमुख दीपेश पुंडलिक म्हात्रे यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून भूमिपूजन करण्यात आले. या सोहळ्याला मोठा गावातील ग्रामस्थ आणि शिवसेना कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. गत वर्ष दोन हजार अठरामध्ये या रो रो बोट मार्गाची पाहणी करण्यात आली होती. त्यानंतर या प्रकल्पाच्या मंजुरीसाठी सातत्याने स्थानिक जनसेवक दीपेश म्हात्रे यांच्या प्रयत्नाने पाठपुरावा सुरू होता. या प्रकल्पासाठी एकूण एक हजार कोटी रुपयांचा डी पी आर सविस्तर प्रकल्प अहवाल तयार करण्यात आला होता. त्यातील प्राथमिक स्वरूपात ऐंशी कोटी रुपये मंजूर करण्यात आले असून डोंबिवली मोठागाव जेट्टीसाठी बावीस कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे.
मार्गाचं काही तुम्ही आता बोललात का?
अ, मोठागाव येथे आज जेटीचं भूमिपूजन झालेलं आहे. ही जेटी रोरोसाठी तयार केली जाते. याचाच अर्थ असा आहे की मोठागाव येथून रोरो सर्व्हिस लवकरच सुरू होणार आहे. हा जो जलमार्ग आहे हा अनेक वर्षापासून याची मागणी होती, याची डिमांड होती की इथून एक जलमार्ग सुरू व्हावा, जलवाहतूक सुरू व्हावी आणि त्याच दृष्टिकोनातून आज या जेटीचं भूमिपूजन आपण केलेलं आहे. आणि ही जी अ, जलवाहतुकीचा मार्ग असणार आहे हा आत्ता सध्या तरी तात्पुरता मोठागाव टू ठाणे, ठाणे टू वसई विरार, मीरा भाईंदर अशा पद्धतीने हा रूट असणार आहे. या जेटी झाल्यानंतर इथून तुम्ही डायरेक्टली तुमची गाडी त्या रोरोमध्ये टाकून ती वसई विरारपर्यंत नेऊ शकाल अशी ही व्यवस्था आहे. आणि भविष्य काळामध्ये हीच रोरो डोंबिवली टू नवी मुंबई एअरपोर्ट अशी जाण्याची देखील व्यवस्था करण्यात येणार आहे. आणि त्याच्यासाठी आमचा देखील प्रयत्न आहे आणि शासनाचा देखील मानस आहे की इथून जेटीच्या माध्यमातून डायरेक्टली जलवाहतूक ही नवी मुंबई एअरपोर्ट म्हणजे डोंबिवलीतील लोकांना वीस मिनिटामध्ये आपली गाडी घेऊन एअरपोर्टपर्यंत जाता येईल असा हा जलवाहतुकीचा मार्ग आहे.
जे कॉन्ट्रॅक्ट आहे ते कुणाला दिलं गेलं आणि कशा प्रकारे आपण पाठपुरावा केला होता आणि भविष्यात अ, नेमकी ही सर्व्हिस जी आहे ती लोकांना कधी उपलब्ध होणार आणि याचे चार्जेस सर्वसामान्यांना परवडेल असे असतील का?
दोन हजार अठराला जेव्हा आमचा पक्ष एकसंघ होता, तत्कालीन पालकमंत्री एकनाथ शिंदे आणि इथले खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे त्यांच्याबरोबर आम्ही एका जलमार्गाची पाहणी केली होती. त्याच्यानंतर याचा डी पी आर बनवला गेला. त्याच्यानंतर नितीन गडकरी साहेबांकडे एक बैठक झाली आणि त्याच्यामध्ये हा जलमार्ग मंजूर झाला होता आणि त्याच्यासाठी ठाणे महानगरपालिकेला एक हजार कोटीचा निधी देखील मिळाला होता. परंतु ते काम काही सुरू होऊ शकलं नाही कोविडमुळे. परंतु त्याच्यानंतर आमच्या पाठपुरावा आम्ही सातत्याने करत होतो की जलवाहतूक डोंबिवलीतनं सुरू व्हावी, हा जो जलमार्ग आहे तो सुरू व्हावा. आणि आपण बघत असाल तर मोठा गाव मानकोली ब्रिजचं जे डिझायनिंग आहे ते स्पेशली जलमार्गासाठी डिझाईन केलेलं आहे की जलवाहतूक इथनं सोपी व्हावी यासाठी डिझाईन केलेलं आहे. आणि भविष्यात कधी ना कधी जलवाहतूक सुरू होईल असा आम्हाला देखील अंदाज होता. आणि मुख्यमंत्र्यांच्या पहिल्या शंभर दिवसाच्या, आत्ताचे जे मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस साहेब, त्यांच्या पहिल्या शंभर दिवसाच्या कार्यक्रमामध्ये ह्या जलवाहतुकीचा मार्ग आहे. मी त्यांचा देखील खूप खूप आभार मानतो की त्यांनी डोंबिवलीकरांसाठी एक ही मोठी उपलब्धी करून दिलेली आहे. आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून आज जलमार्गाची आणि याची सुरुवात देखील होते. याच्यात इथले खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचा देखील पाठपुरावा होता, परंतु त्याच्यानंतर कोविड आलं, कोविडनंतर ते सगळं काम बारगळलं होतं. परंतु आता ते कामाला कुठेतरी आम्ही सुरुवात केलेली आहे. आमची इथे या कामामुळे मोठ्या प्रमाणात रोजगार निर्मिती देखील मोठ्या गावाच्या या जेटीच्या ठिकाणी होणार आहे. इथे तिकीट घर होणार आहे, तीन मजली पार्किंग स्टेशन होणार आहे आणि इथे आमच्या लोकल लोकांना रोजगार देखील मोठ्या प्रमाणात उपलब्ध होणार आहे. ती देखील मोठी उपलब्धी आमच्यासाठी आहे. आणि लोकांना देखील सवलतीचं तिकीट दरामध्ये लोकांना मुंबईपर्यंत जाण्यासाठी एक नवीन मार्ग इथून जलवाहतुकीच्या माध्यमातून सुरू होणार आहे.
कालावधी
कालावधी अठरा महिने आहे. अठरा महिन्यात जेटीचं काम पूर्ण होणार आहे आणि येत्या दोन वर्षामध्ये इथून आपण गाडी घेऊन मुंबईकडे रोरोच्या माध्यमातून जाऊ शकू अशी व्यवस्था तयार होईल असा आम्हाला अंदाज आहे.
तर कुठल्या मा
बोर्डाच्या माध्यमातून सध्या जे पाण्यातलं जे काम आहे ते मेरीटाईल बोर्डाच्या माध्यमातून करण्यात येत आहे आणि त्याच्यावरचं जे इथलं पार्किंग किंवा तिकीट घर आहे ह्याचं काम कोस्ट गार्डच्या माध्यमातून करण्यात येणार आहे आणि या सगळ्या दोन्ही एजन्सीच्या माध्यमातून हे काम होणार आहे.
Total बजेट?
निधी किती?
टोटल याचा एक हजार कोटीचा डी पी आर आहे. आता सध्या ऐंशी कोटी मंजूर झालेले आहेत आणि त्यातले मोठा गाव जेटीसाठी बावीस कोटी रुपये मंजूर झालेले आहेत. पहिला रूटचा पहिला जो स्टॉप आहे तो अलिमघरला आहे. अलिमघरच्या समोर म्हणजे ठाणे घोडबंदर अलिमघर असा तो स्टॉप आहे. त्याच्यानंतर मीरा भाईंदरला त्याचा स्टॉप आहे, गायमुखला एक स्टॉप आहे, गायमुख नंतर मीरा भाईंदरला आहे आणि मग त्याच्यानंतर वसई विरारला डायरेक्टली असे चार स्टॉप या वसई आणि विरारला पण आहे, पुढे पण जाणार होते.
वसई विरार का नुसतं वसई? म्हणजे विरार पण.
तर वसई विरारपर्यंत ही रोरो जाणार आहे. त्याचबरोबर या रोरोच्या माध्यमातून डोंबिवली टू नवी मुंबई एअरपोर्ट असं सुद्धा रूट करायचा प्लॅनिंग नाही, प्रस्ताव ऑलरेडी मंजूर झालेला आहे आणि तो रूट प्लॅनिंग करायचा डी पी आर रेडी आहे आणि त्याला लवकरच शासनाकडनं मान्यता पण मिळेल असं मला अंदाज आहे. म्हणजे डोंबिवली, कल्याण, ठाणे इकडच्या लोकांना डायरेक्ट गाडी रोरोमध्ये टाकायची आणि डायरेक्ट नवी मुंबई एअरपोर्टला. हा रूट खूप छोटा आहे, हा रूट खूप छोटा आहे.
अलिबाग पण होईल का?
जवळजवळ हा रूट फक्त ज्या गाड्या आहेत या रूटमध्ये ज्या गाड्या आहेत त्या डोंबिवली टू एअरपोर्ट फक्त पंचवीस मिनिटात पोहोचतात.
भविष्यात अलिबाग पण होईल.